Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी काही माहिती असणार आहे ती खास datta jayanti निमित्त असणार आहे, कारण 15 डिसेंबर 2024 रोजी वार येत आहे रविवार. या दिवशी आहे datta jayanti आणि datta jayanti निमित्त भरपूर काही सेवा केल्या जातात. कारण datta jayanti म्हटलं तर प्रत्येक स्वामी भक्ताला, प्रत्येक दत्त भक्ताला या दिवसाची आतुरता असते. प्रत्येकजण अगदी आतुरतेनं या दिवसाची वाट बघत असतो आणि हा दिवस अगदी उत्साहात साजरा करण्यासाठी त्याच्या अगोदरच काही सेवा देखील सुरू केल्या जातात. त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि प्रमुख सेवा म्हणजे काय, तर अखंड नामजप यज्ञ सप्ताह. म्हणजे काय, तर प्रत्येक दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये किंवा जिथे दत्तांचं मंदिर आहे त्या ठिकाणी देखील बऱ्याच प्रमाणात अखंड नामजप यज्ञ सप्ताह ठेवला जातो. म्हणजे काय, तर त्या ठिकाणी गुरुचरित्र वाचलं जातं, त्यासोबतच अखंड नाम या 7 दिवसांमध्ये सुरू असतं. म्हणजे हातात माळ घेऊन सेवेकरी नामाचा जप करत असतात. या व्यतिरिक्त स्वामीचरित्र सारामृत वाचलं जातं, प्रहरे घेतले जातात. आता ही जी प्रहरांची सेवा आहे ती देखील खूप महत्त्वाची सेवा मानली जाते. ही सेवा केल्याने निश्चितच आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत होते. त्यासोबतच आपल्याला आपल्या गुरूंचा म्हणजेच स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर जवळच्या केंद्रात तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. आता पारायण हे घरी देखील केलं जातं, पण मंदिरात पारायण केल्याने त्याचं फळ जे आहे ते आपल्याला 10 पटीने मिळत असतं. त्यासोबतच तिथलं जे वातावरण असतं ते अगदी उत्साहाचं असतं. आता तुम्ही जर यापूर्वी कधी केंद्रात, मठात, मंदिरात पारायण केलं असेल तर तुमचा अनुभव नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पण एक वैयक्तिक अनुभवावरून सांगते, आपल्याला जेव्हा आपण घरी पारायण करतो तेव्हा जितकं समाधान मिळत नाही तितकं आपण केंद्रात केल्यावर मिळतं. पण तरीही इच्छा असूनही बऱ्याचदा आपल्याला केंद्रात जाऊन ह्या गोष्टी करणं शक्य होत नाही. तर तुम्हाला घरी शक्य असेल तर घरी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तरीही चालणार आहे. त्यासोबतच datta jayantiच्या अगोदर 21 दिवसांची सेवा देखील केली जाते, संकल्पयुक्त सेवा केली जाते. त्यामध्ये स्वामीचरित्र सारामृतचा रोज एक पाठ केला जातो, अशी 21 पारायणं केली जातात किंवा 11 दिवसांचा देखील संकल्प घेऊन 11 पारायणं देखील केली जातात. ज्यांना ज्या ज्या सेवा करणं शक्य होतं त्या त्या सेवा ती ती व्यक्ती करत असते. पण बऱ्याचदा असं होतं की असं म्हणणं असतं बऱ्याच जणांचं की आम्हाला ह्या सेवा करायच्या आहे, इच्छाही आहे, पण आमच्याकडे तेवढा वेळच नाही. आणि मग कुठेतरी अशा वेळेस आपलं मन नाराज होतं की अरे बाकीचे लोक इतकी सेवा करत आहे आणि आपल्याला मात्र काहीही करणं शक्य होत नाही. तर मग अशा वेळेस काय करायचं, तर हे बघा, अशा वेळेस तुम्ही 10 मिनिटाची का होईना सेवा नक्कीच करू शकतात. आता 24 तासांपैकी फक्त 10 मिनिट तर कोणतीही व्यक्ती काढू शकते. त्यामुळे अगदी 10 मिनिटांची सेवा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. जर तुम्हाला कुठलीच सेवा करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही ही 10 मिनिटाची सेवा आवर्जून करू शकतात आणि यासाठी कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही. त्यामुळे आरामात तुम्हाला या सेवा करणं किंवा 10 मिनिट काढून ह्या ज्या काही पुढच्या गोष्टी सांगणार आहे ते करणं सोपं होणार आहे. आता महिला, पुरुष, विद्यार्थी देखील या सेवा करू शकतात किंवा वयस्कर व्यक्ती आहे त्यांनाही करण्याची इच्छा असेल तर ते देखील करू शकतात. कारण बऱ्याचदा वयस्कर व्यक्तींना देखील सेवा करण्याची इच्छा असते, पण फार काळ त्यांना बसवलं जात नाही आणि म्हणून सेवेपासून ते वंचित राहतात. त्यामुळे ही 10 मिनिटाची सेवा तुम्हाला देखील अगदी सोयीची पडणार आहे. तर ही सेवा काय आहे हेच आपण जाणून घेऊया. आता सर्वप्रथम ह्या सेवेला सुरुवात कधी करायची, तर बघा, आजपासून जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून तुम्ही ह्या सेवेला सुरुवात केली तरीही चालणार आहे. या ठिकाणी संकल्प नाही घेतला तरीही चालेल, पण जर तुमची इच्छा असेल एखाद्या इच्छेसाठी किंवा इच्छापूर्तीसाठी तुम्ही ही सेवा करणार असाल तर तुम्ही संकल्पही घेऊ शकतात. या ठिकाणी तसा आग्रह नाही, पण तुमच्या मनानुसार तुम्ही ते करू शकतात. संकल्प घ्यायचा असेल तर स्वामींच्या मंदिरात जाऊन एक श्रीफळ ठेवायचं आणि तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी ही सेवा करणार आहात त्याचा उल्लेख करून आपल्या घरी येऊन सेवेला सुरुवात करायची. नसेल संकल्प घ्यायचा तरीही केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन एक श्रीफळ ठेवा, स्वामींना सांगा की मी अशी अशी सेवा करणार आहे, ती सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या आणि घरी आल्यानंतर सेवेला सुरुवात करायची. आता ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, फक्त दुपारचा जो 12 ते 12:30चा टायमिंग असतो ना तो तुम्हाला टाळायचा आहे. तो टायमिंग सोडून आपल्याला ही सेवा कधीही करता येणार आहे. अगदी तुम्ही रात्री कामावरून उशिरा घरी येत असाल आणि रात्री झोपण्यापूर्वी 10 मिनिटं ही सेवा केली तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे सुरुवातीला सांगितलं की सेवा अगदी सोपी असणार आहे किंवा मग सकाळी उठल्या उठल्या वाचन करायचं असेल तर तेव्हा देखील तुम्ही करू शकतात. आता सेवेसाठी तुम्हाला नियमही पाळण्याची फारशी गरज नाही, पण शक्यतो मांसाहार हा टाळावाच, त्यामुळे मांसाहार टाळण्याचा प्रयत्न करा, हेच या ठिकाणी मी सांगू इच्छिते. त्यानंतर सेवा काय आहे, तर तुमच्याकडे जर नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये गुरुचरित्र अवतारणिका आणि स्वामीचरित्र अवतारणिका दिलेला आहे. सुरुवातीला स्वामीचरित्र अवतारणिका आहे आणि त्याच्यानंतर लगेचच गुरुचरित्र अवतारणिका दिलेली आहे. आता अवतारणिका म्हणजे काय, तर स्वामी चरित्रामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय आहे. आता 1 ते 21 अध्याय वाचायला फार फार तर अर्धा पाऊण तास लागतो. नवीन सेवेकरी असेल तर मग पाऊण तास लागतो, जुन्या सेवेकरांना अगदी 25 ते 30 मिनिट लागतात. आता एवढाही वेळ जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही स्वामी चरित्र अवतरणिका वाचू शकतात. त्यामध्ये काय दिलं आहे तर एका अध्यायाचं एका ओळीमध्ये विश्लेषण केलेलं आहे किंवा एका ओळीमध्ये त्याच्यातला जो भावार्थ आहे तो सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जर आपण अशा प्रकारे स्वामी चरित्र अवतरणिका वाचली तर निश्चितच आपल्याला स्वामी चरित्र पारायण केल्याचं फळ मिळत असतं, हे लक्षात घ्या. पण ज्यांना पारायण करणं शक्य होणार आहे त्यांनी आवर्जून स्वामी चरित्र पारायणच करायचं आहे, पण ज्यांना काही ऑप्शन नाही त्यांच्यासाठी आपण अवतरणिका सांगत आहोत. आता ही अवतरणिका वाचण्यासाठी तुम्हाला अवघे 5 मिनिट लागणार आहे. 5 मिनिटाची ही सेवा असणार आहे. त्यानंतर गुरुचरित्र अवतरणिका, त्याच्यानंतर लगेचच पुढच्या पानावर गुरुचरित्र अवतरणिका दिलेली आहे. याचंही असंच आहे. गुरुचरित्राचे एकूण 1 ते 53 अध्याय आहे, अर्थात 1 ते 52च अध्याय आहे, पण 53वा जो अध्याय आहे त्यामध्ये अशाच पद्धतीची अवतरणिका दिलेली आहे आणि हीच अवतरणिका आपल्याला वाचायची आहे.
आता यामध्ये देखील प्रत्येक अध्यायाचं अगदी थोडक्यात वर्णन एका एका ओवीमध्ये केलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र अवतारणिका देखील वाचायची आहे, ती समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता एवढा मोठा अध्याय वाचायला किंवा एवढा वेळ द्यायला जर जमणार नसेल तर गुरुचरित्र अवतारणिका वाचायला किती सोपं आहे. त्यामुळे नक्कीच ह्या दत्त जयंतीनिमित्त तुम्ही गुरुचरित्र अवतारणिका वाचा आणि ती सेवा करत असताना आपल्या दत्त महाराजांना, स्वामींना सांगा की लवकरात लवकर अशी वेळ येऊ द्या की माझ्याकडनं गुरुचरित्र पारायण केलं जाईल. जेव्हा तुम्ही असं सांगणार आहात तर नक्कीच तुमच्याकडून गुरुचरित्र पारायण देखील लवकरात लवकर होणार आहे. आता ते कसं जमवून आणायचं ते आपले गुरु म्हणजे आपले स्वामी महाराज बघून घेणार आहे. आपण फक्त सांगायचं काम करायचं आणि सेवा मनोभावे करायची. सगळ्या काही गोष्टी ते आपोआप घडवून आणतात. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला फक्त 10 ते 15 मिनिट काढायचे आहे. एवढा वेळ जर तुम्ही नक्कीच काढला तर तुमची जी सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचणार आहे आणि त्याचं फळही तुम्हाला मिळणार आहे. आता सेवा करताना फळाची अपेक्षा ठेवूच नये, तरीही आपण कितीही फळाची अपेक्षा ठेवली नाही तरीही स्वामी महाराज साधं आपण त्यांचं नाम जरी घेतलं श्री स्वामी समर्थ तरीही त्याचं फळ आपल्याला परत करत असतात. त्यामुळे तुम्ही जी काही सेवा करणार आहात ती कधीही वाया जाणार नाही. मनामध्ये असं आणू नका की अरे मला पारायण करणं शक्य होत नाही, तर फक्त तुम्ही मनोभावे ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने तुम्ही केलं आणि त्यासोबत एखादी माळ जरी जपली तरीही तुम्हाला एक प्रकारचं समाधान लाभणार आहे आणि सेवा न केल्याचं जे तुमच्या मनाला दुःख आहे ते देखील नाहीसं होणार आहे. त्यामुळे विचार करत बसण्यापेक्षा आणि सेवा काय करू हा विचार करत बसण्यापेक्षा स्वामीचरित्र अवतारणिका आणि गुरुचरित्र अवतारणिका ह्या दोनही गोष्टी वाचायला सुरुवात करा आणि त्याचा जो काही अनुभव तुम्हाला मिळेल ते देखील नंतर कमेंट करून सांगा, कारण यापूर्वी देखील आपण हा व्हिडिओ बनवला होता आणि ती सेवा केल्यानंतर अनेकांना खूप चांगले अनुभव आलेले आहे. आता एखादी सेवा करतो म्हणजे लगेचच आपल्या आयुष्यात दुसऱ्या दिवशी चमत्कार घडेल अशी जर आपण अपेक्षा ठेवत असू तर हे चुकीचं आहे. आता एखादी सेवा हाती घ्यायला किंवा सेवेत यायला जर आपण इतका उशीर केला तर नक्कीच आपण जी सेवा करणार त्याचं फळ मिळायला थोडासा तर उशीर लागणारच ना. त्यामुळे थोडा संयम ठेवा. संयम ठेवल्याने आणि विश्वासाने जर काही गोष्टी केल्या तर निश्चितच त्याचं फळ 100% प्राप्त होत असतं, हा विश्वास ठेवा. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि ही सेवा कोण कोण करणार हे देखील कमेंट करून सांगा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.